देत आहोत आपल्या रुग्णांसाठी, आपल्या जनतेसाठी. आणि या सुविधेचं आज उद्घाटन करण्यासाठी आपल्याला अत्यंत मान्यवर पाहुणे लाभलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष माननीय नामदार श्रीयुत संजयजी शिरसाट सर, जे सामाजिक न्यायमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि औरंग aurangabad सॉरी chhatrapati sambhajinagar पश्चिम विभागाचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचं धन्यवाद सर. माननीय मंत्री महोदयांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मार्गदर्शन द्यावं आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या.
उद्घाटन करायला आलेलो आहे. आणि मी काल मला गवईने फोन केला होता आणि त्याला तातडीने सांगितलं तीनचा टाईम जमणार नाही, एक वाजता आपण करू. आल्यानंतर डॉक्टर फर्नांडिसने जी काही माहिती दिली, एकदा आपण असं असतं की एखादी hospital ला गेलो तर आपण hospital च्या गोष्टी करत असतो. बस आतमध्ये गेलो, ते चिठ्ठीवर आतमध्ये गेल्यानंतर त्या नर्सचा चेहरा तसाच, डॉक्टरला भेटलो, डॉक्टरचा चेहरा तसाच. अरे तुमच्या चेहऱ्यावर पहिल्या गोष्ट सर्वात प्रथम एक लक्षात ठेवा, कॉन्फिडन्स याला म्हणतात ना. एंट्री करताच असलेला गेटवरचा वॉचमॅन असेल की आतमधला तो रिसेप्शन वर बसणारा असेल, त्याने स्माईल करून जर त्या पेशंटला welcome केलं ना, अर्धा रोग तिथंच त्याचा बरा होईल. परंतु आम्ही काहीतरी विशेष करतोय, आम्ही काहीतरी विशेष आहोत किंवा आम्हाला तुमच्याकडे पाहायला लक्ष नाही, हे जे काही आपलं असतं ना समोरचं पाहण्याचा दृष्टिकोन, त्यावेळेला पेशंटच्या मनामध्ये धाकधूक वाढते. हे तुम्हाला माहीत नसेल पण आम्ही अनुभवलेलं आहे. पेशंटने आपल्याकडे पाहिलं नाही म्हणजे याचा अर्थ आपला पेशंट जास्त सिरियस आहे असं आम्ही समजायला लागतो. कृपया स्माईल चेहऱ्यावर ठेवा. तुमच्या स्माईलमुळं पेशंट अर्धा बरा होतो हे तुम्हाला जरी माहीत नसेल तरी आमचा तो अनुभव आहे. पूर्वी कधी काळी आम्ही जेव्हा मोठाले डॉक्टर नसायचे, छोटं डॉक्टरचं छोटं एक hospital, ओपीडी टाईप असं hospital असायचं, म्हणजे एक शॉपच असायचं. गेलं का ते नस पकडली का थोडं असं असं केलं, तीन गोळ्या दिल्या, एक सकाळी घे, एक दुपारी घे, एक संध्याकाळी घे. आपण म्हणतो डॉक्टरनी गोळ्या दिल्यात ना, आता आपण बरं झालो.
काय आहे त्याच्यातलं ते कंटेंट आम्हाला माहीत नसतं, पण माझ्या घरातला डॉक्टर किंवा माझ्याशी कनेक्ट असलेला डॉक्टर जेव्हा हसून बोलता, अरे कुछ नहीं होगा, चल जाओ आराम करो, थोड़ा पसीना आएगा, आधे घंटे के बाद पूरा सब गीला हो जाएगा, पोछ लेना, आप शाम तक अच्छे हो जाएंगे. हे मी यासाठी सांगतोय की हॉस्पिटलमध्ये आज ही जी काही नवीन फॅसिलिटी तुम्ही देताय हा त्याचाच एक भाग आहे. आता कोणत्याही पेशंटला तुमच्याशी बोलायला मोकळीक मिळालेली आहे, हा फार महत्त्वाचा दुवा आहे. पेशंट आता डॉक्टरशी बोलू शकतो याचा परिणाम तुम्हाला आता ताबडतोबीने कळणार नाही. काही वेळेला तुम्हाला असं वाटेल हा काय त्रासदायक प्रकार ह्या डॉक्टर फर्नांडिसने सुरू केलेला आहे, आता आम्हाला ह्या पण ड्युट्या द्याव्या लागतील का काय, असं जरी वाटत असलं तर त्याचा आनंद तुम्हाला नंतर मिळेल. म्हणून तुम्ही आजच्या घडीला त्याला इझी घेऊ नका. ते फ्युचरमध्ये तुम्ही इतर लोकांशी कनेक्ट होणारा एक दुवा होणार आहात. आपण अनेक डॉक्टर पाहतो, अनेक डॉक्टरांच्या नावावर hospital चालतं. मी अनेक मोठमोठे hospital, म्हणून आता पेशंटशी माझा डायरेक्ट अटॅचमेंट ही संकल्पना मला वाटतं पहिल्यांदा आपल्या या शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणून मी याचं मनापासून खरं तर स्वागत करतो. आता पेन किलर माझ्या खिशात राहील असं काहीतरी त्याचा अर्थ आहे. आता नाही, मैं डॉक्टर से बात कर सकता हूँ. आता तिथपर्यंत जाईपर्यंत का होईना, मला जर काही त्रास होत असेल, मला जर काही होत असेल, माझ्याशी माझा डॉक्टर बोलतोय, तुम्ही असलेलं अंतर कापण्यापेक्षा त्याच्याऐवजी ही एक गोळी घ्या, तिथं आजूबाजूला असलेली एक गोळी घ्या आणि हॉस्पिटलकडे या, मी तुम्हाला तपासतो. अर्धा त्याचे मॉरल वाढतं, तो मॉरल वाढल्यामुळं ज्याचा कॉन्फिडन्स वाढतो, तो कॉन्फिडन्स एकदा वाढला पेशंट नीट व्हायला सुरुवात होतो. पेशंट गोळ्यांनीच नीट होतो असं जर कोणी म्हणत असेल तर त्याच्यामध्ये ते चुकीचं आहे. अर्धा त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स असला पाहिजे. वो कोई बड़े hospital में मुझे हम जैसे जो स्टेज पे जाते हैं तो हमको कोई तकलीफ नहीं होती. लीलावती में किससे बात करनी है उनसे हम बात कर सकते हैं. हार्ट का है किससे बात करने की उनसे बात कर सकते हैं. जैसे हम बड़े बड़े डॉक्टरों से अपनी पहचान हो जाती है, लेकिन कॉमन आदमी की डॉक्टर से पहचान कराने का काम आपने शुरू किया है, उसके लिए आपके लिए आपको भी बहुत thanks. धन्यवाद. जय हिंद.